विजयादशमी याविषयी प्रीती वैद्य यांचे विचार.
नमस्कार श्रोते हो. लक्ष कोटी चंड किरण सुप्रचंड विलपती, अंब चंद्रवदन बिंब दीप्ती माझी लोपती, सिंह शखर अचलवासी मूळ पीठ नायिका, धर्म अर्थ काम मोक्ष कल्प वृक्ष रेणुका. शारदीय नवरात्र समाप्त होते त्या दिवशी दसरा हा सण आपण साजरा करतो. वाईटावर चांगुलपणाचा विजय, दुष्टांवर सत्वशीलतेचा विजय या आशयाने आपण दसरा साजरा करत असतो. अश्विन शुक्ल पक्ष दशमी तिथीला आपण अधर्मावर धर्माचा विजय आणि असत्यावर सत्याचा विजय या भावाने आपण हा दशहरा सण साजरा करतो. भगवान श्रीरामांनी अश्विन शुक्ल प्रतिपदा ते नवमी तिथीपर्यंत श्री दुर्गेची उपासना करून दशमी तिथीला रावणाचा वध केला होता. म्हणून आपण आजपर्यंत रावण दहन देखील दसऱ्याला करत असतो. जगदंबेने महिषासूर वधही याच दिवशी केला होता असे उदाहरण आपल्याला सापडते आणि म्हणून दसरा हा पराक्रमाचा, विजयाचा, यशाचा मंगल दिन म्हणून आपण साजरा करतो. दसरा हा मुख्यत्वे करून कृषीविषयक सण मानला जातो. नवधान्याची पेरणी केलेला घट हा फलप्राप्तीचा, संपन्नतेचा प्रतीक मानतो. विश्वनिर्मितीसाठी हीच मातृशक्ती सृजन करते आणि म्हणूनच तिला आदिशक्ती जगदंबा आपण संबोधतो. या सणाला धन, ज्ञान आणि भक्तीची पूजा केली जाते. सरस्वती पूजन म्हणजेच पुस्तकांचे पूजन करण्याची देखील प्रथा या दिवशी. तसेच धनसंपदा म्हणजे महालक्ष्मी, महाकाली म्हणजे शक्ती आणि ज्ञानसंपदा म्हणजे सरस्वती या तीनही रूपांचे पूजन दसऱ्याला केले जाते. दसऱ्याच्या आधी 9 दिवस जगदंबेनी 10 दिशांवर विजय मिळवला म्हणून विजयादशमी असेही आपण याला म्हणतो. पांडवांनी अज्ञातवास संपवून शक्तिपूजन करून शमीच्या वृक्षावरची आपली शस्त्रे परत घेतली आणि कौरवांवर विजय मिळवला. त्यामुळे शमीपूजनाची प्रथा या दिवशी पडली. या दिवशी आपण इष्टमित्रांना, आप्तेष्टांना आपट्याची पाने सोने म्हणून वाटतो अशी प्रथा देखील आपल्या महाराष्ट्रात बघायला मिळते. घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींना आपण नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद देखील आपण या दिवशी घेतो. अशी ऐश्वर्यवान परंपरा आणि सण संस्कृती आपल्या भारतातच फक्त बघायला मिळतात. आणि आपली संस्कृती ही वैज्ञानिक आहे. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक कृतीमागे विज्ञान आहे. आजच्या पिढीला ह्या मागची वैज्ञानिकता याचे ज्ञान नसल्यामुळे आपण आजची पिढी इतरांचे अनुकरण करण्यातच धन्यता मानते. आज प्रत्येकजण आपल्यापुरते, आजच्या पुरते बघतो. समाजाचे तिकडे काही पण होईना ही वृत्ती समाजात बोकाळताना आज आपल्याला दिसते. देहाच्या पोषणासाठी जशी जीवनसत्वे असतात त्याचप्रमाणे मन, बुद्धी यांच्या पोषणासाठी, आत्मशोधनासाठी जीवनमूल्यांची आवश्यकता असते. फक्त साक्षर बनणे हे खरे शिक्षण नसून शाश्वत मानवी जीवनमूल्ये प्राप्त करणे हेच खरे जीवन होय.
अंधत्वामुळे जसे पक्षीराज गरुडाचे पंखही निरुपयोगी ठरतात, त्याचप्रमाणे ज्ञान जर नसले तर सत्कर्मेही निरर्थक ठरतात. व्यापक, परोपकारी, उदार वृत्ती नसेल तर नुसती जडवादी भौतिक प्रगती आत्मघातासच कारणीभूत होते. महाराष्ट्राचा इतिहास हा जीवनमूल्यांचे मार्गदर्शन करणारा इतिहास आहे. जेव्हा श्रद्धा लोपल्या, आळसाचे मळे पिकले, विलासी वृत्ती बोकाळल्या, त्यावेळी विचार, वाणी, कृती यांचा मेळ बसेनासा झाला. जीवनात यम नियम राहिले नाहीत, तपश्चर्या लोप पावली, मने संकुचित बनली, क्षुद्रता बोकाळली, थोडक्यात जीवनमूल्ये नाहीशी झाली आणि मानव हा द्विपाद पशु बनला. आणि त्यासाठीच आज ह्या नवरात्र निमित्ताने हे जागरण आहे. हा भक्तीचा शंखनाद आहे. या भारत त्या जगदंबेला नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मागूया. जगदंबा माता की जय.